श्री साईनाथ सेवा समितीचे संस्थापक अध्यक्ष माजी नगरसेवक स्वर्गीय बळीराम नईबागकर यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करत सदर कार्यक्रम पुढे नेत साईनाथ सेवा समितीचे प्रमुख सल्लागार आमदार संजय केळकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली अध्यक्ष मंगेश बळीराम नईबागकर यांच्या अध्यक्षतेखाली साईनाथ सेवा समितीचे सर्व पदाधिकारी कमिटीच्या योग्य नियोजनाखाली सदर उत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सदर नियोजनाचे आमदार संजय केळकर, अध्यक्ष मंगेश नईबागकर यांनी पाहणी केली. या सर्व नागरिकांनी या महोत्सवाला भेट द्यावी असं आवाहन देखील करण्यात आलेलं आहे. एकोणचाळीसाव्या वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. परमपूज्य रत्नाकर महाराज उर्फ योगानंदाचार्य स्वामी बदलापूर यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी बारा तारखेपासूनच सकाळी श्री लक्ष्मीनारायण यज्ञयाग आयोजित केला आहे. पूर्णाहुती असणार आहे. तसेच इतर कार्यक्रम देखील इथे होणार आहेत. त्याचबरोबर लाडू वाटप, यज्ञ समाप्ती, पूर्णाहुती असे दोन तीन दिवसीय कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. तिसऱ्या दिवशी पादुकांची भव्य मिरवणूक देखील त्यातून काढण्यात येणार आहे. गायन, भजन, कीर्तन अशा विविध धार्मिक कार्यक्रमांनी हा उत्सव येथे साजरा होणार आहे. तर अहोरात्र हे मंदिर भाविकांसाठी खुलं राहणार आहे.
निमित्ताने केवळ ठाणे परिसरातून नाही, ठाणे जिल्हा महाराष्ट्रातून देखील लाखो भक्त येत असतात आणि मंदिराचा प्रसाद देखील फार मोठा निर्माण केलेला असतो. जवळजवळ सहा लाखाच्या वर हे प्रसादाचे लाडू जे आहेत ते या ठिकाणी ठेवलेले असतात आणि ते जशी आवश्यकता बसेल तशी वाढतही जातात. मला आठवते की इतकी प्रचंड गर्दी साई मंदिरामध्ये होते, इतर वर्षभर तर होतेच, परंतु विशेषतः हा जो वर्धापन दिन आहे यावेळेला बारा तेरा चौदा ही पालखी असते, निरनिराळी भजन कीर्तन, समाजोपयोगी अशा प्रकारचे उपक्रम असे मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी साजरे केले जातात आणि त्याच्यामुळे आपणही यावर्षीच्या या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आपण अवश्य अवश्य या भक्तीचा प्रसाद घेण्याकरता आणि श्रद्धा आणि सबुरीचा मंत्र घेण्याकरता आपण देखील यावं.
नगर श्री साईनाथ सेवा समितीचा एकोणचाळीसावा वर्धापन दिन दिनांक बारा नोव्हेंबर ते चौदा नोव्हेंबरपर्यंत साजरा करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने जनकल्याणार्थ लक्ष्मीनारायण याग यज्ञ येथे तीन दिवस साजरा करण्यात येणार आहे. दुपार चौ दिनांक चौदा रोजी दुपारी दोन वाजता पूर्णाहुतीचा कार्यक्रम झाल्यानंतर संपूर्ण वर्तकनगर परिसरातून श्री साईंच्या पादुकांची भव्य पालखी मिरवणूक निघणार असून हे जवळजवळ त्यानिमित्ताने पाच ते सहा लाख लोक या निमित्ताने दर्शनासाठी इथे येत असतात. आमच्या मंदिराचे प्रमुख सल्लागार श्री संजय आमदार श्री संजयजी केळकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण कार्यक्रम हा केला जातो. वर्धापनाच्या निमित्ताने संपूर्ण वर्तकनगर परिसरामध्ये विद्युत रोषणाई केलेली आहे. वर्तकनगरच्या प्रवेशद्वारावरती मोठा भव्य प्रवेशद्वार तयार करण्यात आलेला आहे. तसेच मंदिराच्या आवारामध्ये राजमहलचे स्वरूप आणण्यात आलेले आहे. अशा प्रकारे इथे देखावा निर्माण केलेला आहे. तसेच जवळजवळ प्रसादरूपी सहा लाख लाडू इथे बनवण्यात आलेले आहेत. तरी सर्व साई भक्तांनी आणि भाविकांनी इथे येऊन दर्शनाचा आणि प्रसादाचा लाभ घ्यावा ही विनंती.